मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न पाहिलं म्हणून कोणताही गुन्हा नसताना आपली ही अवस्था झाली, अशा शब्दात भाजपचे जे आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी पुन्हा एकदा आपली खदखद व्यक्त केली आहे. जळगाव जिल्ह्यातील सावदामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं आयोजित एक शाम नाथाभाऊ के नाम या मुशायराच्या कार्यक्रमाचं एकनाथ कार्यक्रमामध्ये एकनाथ खडसे बोलत होते.
मंत्री बनना न बनना ये तो बड़ी होता है. चालीस साल की जिंदगी में कई बार मंत्री बना, इस बार बना ऐसा नहीं है, पिछले बार भी बना, कई डिपार्टमेंट का मंत्री बना. फिर भी मुझे दुख नहीं होता इस बात का कि वो है क्या नहीं है. मुझे
हम हम ये चाहते हैं कि आप मुख्यमंत्री बनिए.
बनेंगे जरूर. मुख्यमंत्री के ख्वाहिश किया इसलिए तो ये हाल हो गए तुम्हारे, नहीं तो नाथा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.